Vat Savitri Purnima म्हटलं की सात जन्मी एकच पती मिळावा म्हणून महिला वटसावित्रीची पूजा करतात. मात्र पत्नीच्या त्रासातून मुक्ती मिळावी आणि सात जन्मच काय तर या जन्मात देखील तिचा त्रास सहन होत नाही म्हणून पत्नी पीडित पुरुषांनी थेट पिंपळ पौर्णिमा करत पिंपळाच्या झाडाची पूजा केली आहे. आणि वटसावित्री पौर्णिमा विरुद्ध पिंपळ पौर्णिमा पूजा घालत अशी पत्नी मिळू नये म्हणून त्यांनी भजन कीर्तन करत पिंपळाला प्रदक्षिणा घालत प्रार्थना केली आहे. पहा नेमका काय आहे प्रकार. जरा हे दृश्य पहा. आज वटसावित्री पौर्णिमेनिमित्त एकीकडे महिला मंडळी वटवृक्षाला सात फेऱ्या मारून धागा बांधतात, तिथेच ही पुरुष मंडळी मात्र पिंपळ पौर्णिमा साजरी करते. पिंपळाच्या झाडाला सात प्रदक्षिणा मारून अशी पत्नी मिळू नये असं साकडं ते घालतायत. कारण ही सर्व मंडळी पत्नी पीडित आहेत. कोणाची पत्नी सोडून गेली आहे तर कोणाचा डिव्होर्स मॅटर कोर्टात सुरू आहे, कोणी पत्नीपासून विभक्त झालंय तर कोणाला पत्नीनंच घराबाहेर काढलंय. अशी सगळी पत्नी पीडित मंडळी इथं जमा झाली आहेत. Chatrapati Sambhajinagar जवळील करोडी परिसरात असलेलं हे आहे पत्नी पीडित आश्रम. या आश्रमात दरवर्षी ही पिंपळ पौर्णिमा साजरी केल्या जाते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट भारत फुलारे, संस्थापक अध्यक्ष, पत्नी पीडित पुरुष आश्रम, Chatrapati Sambhajinagar. आज आम्ही सालाबादाप्रमाणे या ठिकाणी आज 8व्या वर्षी पिंपळ पौर्णिमा साजरी केलेली आहे. आणि या पिंपळ पौर्णिमेमध्ये जर आपण बघितलं तर हे का साजरी केले त्याचं कारण असं आहे का वट सावित्री पौर्णिमा जी आहे ती आतापर्यंत एवढ्या परंपरेनुसार एवढ्या वर्षांपासून ते सुरू होते, साजरी होते का त्याचा काय काय का जर वट सावित्री पौर्णिमा साजरी जर केली, जर 7 जन्मापर्यंत 7 फेरे मारून हा नवरा मिळत असेल तर आम्ही 108 उलट्या पिंपळाला फेऱ्या मारलेल्या आज. आणि एक त्यांनी जर 7 मारून आमच्या बायकांनी जर उद्या 7 मारल्या तर आम्ही 108 मारलेले, म्हणजे कधी संपणारच नाहीये. आणि ह्या 7 वर्षापासून आम्ही उलट्या 108 मारतोय, म्हणजे कोणी कधी कुठे आमच्यासाठी मारलेले असेल थोडेफार त्या सुद्धा निघून जावा आणि या बायकांचा त्रास आमच्या आयुष्यात कधी येऊच नाही असे याच्यासाठी आम्ही या यमराजाला आज साकडे घातले का उद्या आमच्या बायका येतील आणि उद्या तुम्हाला खोटं नाटं सांगतील, कारण त्यांना खोटं बोलायची सवय आहे. खोटं जरी गेला तर त्या खोटंच बोलता आणि म्हणूनच त्यांना न्याय मिळतो. आणि आम्ही खरं बोलतो तर आमच्यावर अन्याय होतो आणि खरं जरी बोललं आणि एखाद्या जजला कळलं पण का याच्यावर अन्याय झालाय, कायद्यात तसे तरतूद नसल्यामुळे तो जज सुद्धा काही करू शकत नाही. अशी परिस्थिती आज आपल्या देशाची वाईट झालेली आहे. आणि जर अशी वाईट परिस्थिती राहिली तर नक्कीच बेटी बचाव अभियान जसं आहे तसं बेटा बचाव अभियान हे लांब नाही आहे. आणि म्हणून शासनाने देखील ही व्यथा जी आहे आमच्या त्या समजून घेतल्या पाहिजे आणि पुरुषांच्या बाजूने देखील कायदे बनवले पाहिजे, नाहीतर महिलांच्या बाजूने स्पेशल महिला आणि पुरुष, महिला आणि पुरुष हा जो जेंडर इक्वॅलिटी आहे, संविधानाचे आर्टिकल 14 आहे right to life equality before law, article 21 right to life and personal liberty, article 21 पण आमचा हिरावला गेलाय. आणि जगण्याचा अधिकार जो आहे तो सुद्धा आमचा हिरावला गेलेला आहे. म्हणून आम्ही कुठं आमचं कोणी ऐकून घेत नाही, म्हणून आम्ही यमराजाला साकडे घातलेलं आहे. आज का आम्ही उलट्या फेऱ्या मारलेल्या, आमच्या आयुष्यात जे कोणी सोयीच्या मारून जे आम्हाला गुंतवण्याचा प्रयत्न करत असन तर ते गुंतलं नाही पाहिजे, आम्ही याच्यातून बाहेर पडलो पाहिजे. म्हणून आम्ही आज ही वटसावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला म्हणजे आजच अगोदर ही पिंपळ पौर्णिमा साजरी केलेली.
या पत्नी पीडित पुरुषांच्या म्हणण्यानुसार आज घडीला अनेक पुरुष पत्नीपासून त्रासलेले आहेत. यांचंही गाऱ्हाणं सर्वांपर्यंत पोहोचावं, तसेच कायद्यातही पुरुषांच्या बाजूनं तरतुदी असाव्यात असं आहे. त्यामुळे या बिचाऱ्या वैतागलेल्या पुरुषांना पिंपळ आपल्या पत्नीपासून मुक्ती देतो का, हाच खरा प्रश्न आहे. Amey Pathak, Lokmat.com, Chhatrapati Sambhajinagar.